भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Rahaupdatenews.
राष्ट्रीय राजपूत करणी सेनेतर्फे रक्तदान शिबिरासह विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंग यांची जयंती साजरी. दिनांक 9 मे रोजी हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांच्या जयंती कॉलेज पॉइंट मित्रमंडळ व राष्ट्रीय राजपूत करणी सेना चाळीसगाव तालुका व शहर यांच्यातर्फे समाजाचे ज्येष्ठ नेते उमोदादा पाटील, सचिव सूर्योदय संस्था यांच्या हस्ते महाराणा प्रताप सिंह चौक, कॉलेज पॉइंट येथे प्रतिमा पूजन करण्यात आले. त्याआधी पहलगाम येथे आतंकींनी निर्दयीपणे मारलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी राहुल सिंग, नरेंद्र सिंह राजपूत, तालुका सरचिटणीस, राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांनी व तसेच मित्र परिवाराने परिश्रम घेतले. तदनंतर करण सिंग ईश्वर सिंग सूर्यवंशी, जिल्हा महासचिव, राष्ट्रीय राजपूत करणी सेना यांनी व मित्र परिवाराने KR Kotkar college येथे आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो. राजपूतांनी कायम देश व देव, देश व धर्म यासाठी रक्त सांडले आहे. म्हणूनच महाराणा प्रताप सिंग यांच्या जयंती निमित्ताने आपण मानवतेसाठी रक्तदान करूया या उदात्त भावनेने परिश्रमपूर्वक 58 रक्तदात्यांना प्रोत्साहित करून रक्तदान शिबिर घेतले. तर या कार्यक्रमात मंगेश पाटील, नितीन पाटील, संजय रतन राजपूत, भगवान राजपूत, शैलेंद्र सिंग पाटील शिंदवाडी, सोनू सिंग ठाकरे, प्रवीण दात्रे API, Mehun बारे, नानासाहेब पवार दंडपिंपरी, AT Pawar, doctor Nitin Deore, Ramesh Awate, Ananda Pawar, Babasaheb Pawar, Sanjay Thackeray, Pramod Patil, Nilesh Rajput, प्राचार्य बिल्दीकर सर, अरुण पाटील, देवा राजपूत विमानतळ, आकाश पोळ, AV Tatya Patil, तसेच राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे अभयसिंग राजपूत, वीरेंद्र सिंग, टोनू राजपूत, दिलीप घोरपडे, सुनील ठोके, नितीन पाटील, महेंद्रसिंग सिशोदे, सुचित्राताई पाटील, सरदार पप्पू राजपूत, सिद्धार्थ राजपूत, लवेश राजपूत, विशाल विजयसिंग राजपूत, दिनेश घोरपडे, युवराज राजपूत, वीरेंद्रसिंग राजपूत दसेगाव, विजयसिंह पवार वरखेडे, Kishore Salunkhe, Abhaysingh Pawar, Babdudada Rajput, Amol Pawar, Vishal Rajput, Harshal Pawar, Nilesh Rajput, Nayansingh Rajput, Roshan Rajput, Prithviraj Bhausaheb, Harpal Singh Rajput, Shyam Suryavanshi, Tiku Rajput Kunjar, Kishore Rajput, Udaysingh Rajput, Nitin More, Bhushan Rajput इत्यादी असंख्य महाराणा प्रेमी उपस्थित होते. तर महाराणा प्रताप सिंग यांची जयंती भव्य मिरवणूक तिथीनुसार 29 मे रोजी निघणार असल्याचं यावेळी आयोजकांनी जाहीर केले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.